गेल्या काही दिवसांपासून गोंदिया जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसानं थैमान घातलंय. गोंदिया जिल्ह्यातील रब्बी धान पिकांची कापणीला सध्या सुरुवात झाली आहे. अनेक शेतकरी आपल्या शेतामध्ये आता सध्या धान पीक कापणी करत असल्याचं चित्र दिसून येत आहे. ताराम फुंडे या शेतकऱ्यानं धान कापून आपल्या शेतात वाळवण्यासाठी ठेवलंय, पण जर पावसानं हजेरी लावली तरी याचा फटका शेतकऱ्यांना बसू शकतो. त्यामुळे आता धान पिकाला कोणतंही नुकसान नाही झालं पाहिजे अशी शेतकरी अपेक्षा करतायत आणि झालेल्या नुकसानाची सरकारनेच भरपाई द्यावी अशी मागणीही आता शेतकऱ्यांमधून होऊ लागली आहे.
तर नुकसान तर होईलच नाही, धान पाकर होईल ना जे आता. ह्या पावसाळ्यामुळे धान पाकर होण्याची शक्यता आहे ना. काय 10% होऊनच गेला आहे, अजून येईल तर मग 100% होऊ शकते. आता का 10%, 25% झाला आहे. कापणी कालचीच आहे पक. काल पाऊस आला तर हा ओलावा झाला आता.
आज
वाढण्याची ठेवला आहे तो. ते आम्हाला भरपाई मिळायला पाहिजे. शासनानं आमची भरपाई लवकरात लवकर देण्यात यावा किंवा मिळायला पाहिजे.